नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळची देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता मशीनला कपडे लावायचे आहेत आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हे केतू आलेली आहे स्कूलमधून. कसा गेला आजचा दिवस बाळा?
चांगला.
चांगला होता. आणि आज काय काय झालं मग स्कूलमध्ये?
इंग्लिश, मराठी, मराठीची पोयम आणि मॅथ्स, अल्जेब्रा, बस हिंदी.
ओके. आता आज तुझं सकाळचं ट्युशन तर बुडलं बुडलं ना, मग आता काय करणार?
हम्म. साडेतीन ते साडेसात जाणार.
पण क्लासवाले असे काय करतायत? शाळा चालू आहे तुमची आणि टायमिंग काय?
अरे काय आहे, आम्हाला सोडून बाकी सगळ्याच स्कूलला सुट्टी आहे. सगळ्या.
हां काय, अच्छा, तुम्हाला सोडलंच होते.
म्हणून मग त्यांना नंतर कळलं, म्हणून मग आम्हाला वेगळा बॅच.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. टिफिन खाल्ला?
हो.
ठीक आहे,
थोडा बाकी आहे.
चल मग आता मी फ्रूट खाते.
मी पण खाणार आहे.
ये मग. आणि टरबूज कधी कट करायचं आहे?
मी टरबूज खाईन.
तू टिफिन नाही खाल्ला अजून?
थोडासा बाकी.
ॲज युजल. कशी आहेस तू बाळा?
बरी आहे.
<laughs> चल टिफिन खाऊन घे आणि फ्रूट कट करायला घे.
अर्धीच आहे, अर्धी चपाती बाकी आहे.
हा, जा मग खाऊन घे पटकन, चल. तर चला आता मी पण इथे चिक्कू खाते आणि मग पुढच्या कामाला लागते. तुला आता मी कट करते. आहे गोड, काल एवढे गोड वाटत नव्हते जास्त ना.
हम्म.
तिने मी तिला सांगितलं होतं की सगळे पिकलेले दे म्हणून, पण तिने थोडे थोडे कच्चे पण दिले. टरबूज पण घेऊन ये, आपण खाऊया. हां चला आपण फ्रूट खाऊन घेऊया आणि मग कामाला लागू.
तर आता माझा फ्रूट वगैरे खाऊन झालेला आहे आणि आता मी मशीन लावून घेते. आता मशीन झालेली आहे आणि वेदांसाठी मी पनीर पराठा बनवते आणि त्यानंतर मग डोसा वगैरे बनवणार आहे. तर वेदांसाठी थोडीशी कणिक मळली होती, तर आता मी पटकन वेदांसाठी पनीर पराठा बनवते कारण त्याला खूप भूक लागलेली आहे. त्यानंतर मग चटणी करणार आणि मग डोसा करणार. तर चला,
तर आता इथे वेदांचे दोन पराठे झालेले आहेत रेडी, पनीर पराठे. तर आता की तू टिफिन खातेस, ठेवलास तरी पण. तर केतू उरलेला टिफिन खात बसलेली आहे. आणि आता केतू अजून जेवणामध्ये म्हणजे लंचमध्ये आहे डोसा, माहिती तुला?
माहिती आहे.
पण आता मी सांबार करायला मला वेळ लागेल.
मला वाटलं तू आज, मला थांब ना, मला वाटलं तू आज मला टिफिन
ऐक, हां बोल.
बरं ठीक आहे. अगं सकाळी सकाळी ते लवकर हे नव्हतं झालेलं गं, त्याची किण्वन प्रक्रिया खास नव्हती झालेली. अ, पीठ असं जास्त फुललं नव्हतं वाटत होतं, म्हणून म्हटलं जाऊ दे आल्यावरती करूया. हं? तर आता मी काय करते, फक्त डोसा आणि चटणी करते, चालेल? मग परत तो, संध्याकाळच्या टायमिंगला आपण सांबार बनवूया, चालेल ना तुला? किंवा स- अ, दुपारी करेन पाहिजे तर मग. हं? झाला?
चपाती आण ना.
हां ठीक आहे, थांब. तर इथे वेदांतचा पनीर पराठा रेडी आहे, तर त्याला मी खायला देते. वेदांत खातोस का? घे.
Thank you.
आज वेदांतला सुट्टी आहे गुड फ्रायडेची, त्यामुळे वेदांत आता घरी बसलाय. काय करतोस?
काय?
हं? केतकीला सुट्टी नव्हती आज आणि उद्या पण नाही आहे तिला आता. मागच्या सॅटर्डेला सुट्टी होती, उद्या पण तिला बोलवलं आहे, त्यामुळे आता ती कंटाळली आहे. बघू आता उद्या सकाळी उठते की नाही. आता बोलते जायलाच लागेल म्हणून स्कूलला.
का?
मॅथ्स आहे वाटतं. आता ती सकाळी उठल्यावर कळेल जाणार आहे की नाही जाणार. खा पराठा खा, गरम गरम आहे.
बापरे.
तर बाकीची कामं करून घेते. आज आम्हाला डोसा बनवायचा आहे. संध्याकाळी खाणार आहेस तू डोसा?
हो हो.
हं?
हो.
ठीक आहे, चल हात धुवून घे. तर आता मी खोबऱ्याची चटणी करून घेते. इथे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. सुकं खोबऱ्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालते. तर थोडंसं मला तिखट आवडतं म्हणून मी मिरच्या जास्त घातल्या. लसूण घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे मिक्सरमधून फिरून घेते. तर यामध्ये मीठ घालायचं राहून गेलं माझं, तर मीठ थोडंसं घालायचं आहे आणि अगदी थोडीशी साखर घालायची. आता मी हे मिक्सरमधून फिरून घेते. इथे तुम्ही बघू शकता आपली चटणी रेडी झालेली आहे. मी आता अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दहीसुद्धा घालू शकता, परंतु मी दही नाही घालणार आहे, फक्त पाणी घालणार आहे, कारण दह्याने थोडंसं आंबटपणा नंतर येतो. तर आता मी यात थोडंसं पाणी घालून घेते आणि आता हे फिरून घेते. आता तयार झालेली चटणी काढून घेऊया. तर आता आपण तडका तयार करून घेऊया. तर गॅस बंद करूया. तयार झालेला तडका मस्त.
तर छान अशी चुरचुरीत अशी फोडणी टाकलेली आहे आणि मस्त आपली चटणी तयार आहे. तर आता आपली चटणी रेडी झालेली आहे मस्तपैकी. आता मी डोसे करून घेते. तर इथे काल मी डब्यामध्ये डोशाचं पीठ तयार केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त फुललं आहे. अक्षरशः एवढा अर्धा डब्बा होता तो दुप्पट फुललेला आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पीठ किती मस्त फुललं आहे. हे बघा खूप छान पीठ फुललं आहे, छान झालं आहे. तर आता चला मी डोसे करून घेते. तर आता गॅसवरती डोसा पॅन ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल पसरवून घेते. तर डोशाच्या साईडने तेल सोडते. तर डोसा आता साईडने काढून घेऊया. थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरचा पण उपयोग करू शकता. तर आता इथे एक डोसा रेडी झालेला आहे आपला, काढून घेते. आणि आता पुन्हा सर्व डोसे मी आता करून घेते. हा डोसा मी जरा थोडासा लहान टाकला होता, त्यामुळे आता बाकीचे डोसे जरा थोडेसे मोठे करते. मस्त झालेला आहे. तर आता सर्व डोसे मी करून घेते. तर तयार झालेला डोसा आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये चटणी घालूया आणि देवाला नैवेद्य दाखवते मी आज डोशाचा, आणि मग केतकीला खायला देते. चला.
नैवेद्यम समर्पयामि. तर आता इथे मी देवांना डोसा दाखवलेला आहे. आता मी हा केतकीला देते. पिऊ, घे डोसा खा आणि टेस्ट करून सांग मला.
अर्ध
सांग कसं झालंय,
मस्त आहे.
कसं झाला? कुरकुरीत झालाय ना डोसा?
हम्म.
सॉफ्ट पाहिजेत तुला थोडेसे, थोडेसे जाड करते जरा, पातळ वाटतात ना, म्हणजे उत्तप्पासारखे करते जरा.
हम्म. हम्म.
हं? चल मग खा आता. किती वेळ?
काय ते?
मी आता अगं साडेसहा बोललेलीस ना तू?
साडेसात.
साडेसात बोललेलीस?
कोण बोललं साडेसात?
मी म्हटलं ही साडेसहा बोलली आणि अजून कशी नाही आली?
हा, साडेसात.
ल नीट स्पष्ट बोलायचं, साडेसात मम्मा, सेवन थर्टी बोलायचं नाही तर.
बोललेली ग मी.
ठीक आहे, मी आता क्लासमध्ये फोन केलेला, म्हटलं अजून कशी नाही आली? ते म्हटलं नाही साडेसातला सुटणार होतं. म्हटलं ठीक आहे, ओके. कसा गेला आजचा दिवस?
बोललेली साडेसात.
दिवसच म्हणते, कशी गेली संध्याकाळ? देवाला नमस्कार का हातपाय धुवून. हं? तर आता रात्रीचे आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि केतकीसाठी मी डोसा बनवलेला आहे आणि इथे सांबार पण रेडी आहे. तर केतू आता डोसा खातीये. तर आता इथे माझा डोसा रेडी आहे. म्हणजे मी थोडंसं जाडसरच घालते, मऊ छान लागतात. तर आता सगळे डोसे करून घेते. केतू सांबार कसा झाला आहे?
मस्त आहे.
चांगला आला आहे ना? तर आता मी सुद्धा गरम गरम डोसे खाऊन घेते, कारण महेश गुरु अजून आले नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.